News18 लोकमतच्या या लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बोलणार आहोत नाशिकमधील तपोवन भागामध्ये जो वृक्षतोडीचा प्रस्ताव पालिकेने मांडला आणि त्यानंतर नागरिकांचा रोष हा उफाळून आलाय, त्यांचा राग अनावर झालाय. पर्यावरण प्रेमी असतील, त्याचबरोबर सिने जगतातील अभिनेते सयाजी शिंदे हे देखील आज तिथे गेले, त्यांनी आंदोलन केलं आणि एकाही झाडाला धक्का लागू देणार नाही अशी भूमिका त्यांच्याकडून घेण्यात आली. त्या संदर्भामध्ये तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्या देखील तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. या संदर्भामध्ये खरं तर जो काही प्रकार आता सुरू आहे, जी काही घटना आहे ती सगळ्यांना माहितीच आहे, पण या घटनेमध्ये एक नवीन ट्विस्ट आलाय. तो ट्विस्ट नेमका काय आहे तेच आपण समजून घेणार आहोत. आपले प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ हे नाशिकवरून आपल्यासोबत थोड्या वेळामध्ये जोडणार आहेत, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नेमकं ही वृक्षतोड तपोवनामधील साधुग्रामसाठी केला जातीये की त्यामध्ये आणखी काही कारण आहे, हे सुद्धा त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. आता हे सगळे प्रश्न उपस्थित होण्याचं कारण काय, तर काल शिवसेना उबाठा पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी देखील हा प्रश्न उपस्थित केला की त्यांनी सरळ सरळ आरोप केला की कुठल्या उद्योजकांच्या घशात घालण्यासाठी ही जागा साफ केली जाते का खरंच साधुग्रामसाठी ही वृक्षतोड करण्यात येते, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. आणि त्यानंतर असा एक आज बातमी समोर येते की एक निविदा महापालिकेकडून काढण्यात आलेली आहे. त्या निविदेमध्ये असं आहे की 35 एकर जी काही जागा आहे तपोवनाची ती 33 वर्षांच्या करारावर महापालिकेकडून देण्यात येणार आहे. तर त्या संदर्भात देखील तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये सांगा. याच सगळ्या प्रकरणावर बोलण्यासाठी माझ्यासोबत लक्ष्मण घाटोळ आहेत, नाशिकचे प्रतिनिधी, त्यांच्याशी आपण बोलूयात. सर नमस्कार आणि News18 Lokmat मध्ये आपलं स्वागत आहे.
Ready ready.
सर, सगळ्यात पहिला महत्वाचा प्रश्न, निविदा काढण्यात आली आहे असं एक कळतंय. त्या निविदेची रक्कम 33 वर्षांसाठी 220 कोटींची निविदा काढण्यात आली अशी एक माहिती समोर येते. या माहितीमध्ये कितपत सत्यता आहे आणि नेमकं काय सगळं हे प्रकरण आहे?
नाशिक महानगरपालिकेने गेल्या 15 दिवसांपूर्वी, खरं तर 15 दिवसांपासून हा विषय सुरू झाला. हा विषय नेमका काय आहे तो थोडक्यात समजून घेणं महत्वाचं आहे. हा विषय आहे नाशिकच्या साधुग्रामचा, ज्या ठिकाणी तपोवन परिसर आहे. नाशिकच्या रामकुंडापासून एक साधारण 3-4 किलोमीटर अंतरावर तपोवनाचा भाग आहे आणि गेल्या वेळेस देखील अनेक महत्वाचे जे आखाडे असतात कुंभमेळ्यामध्ये, ज्या शाही स्नानं जी केली जातात त्यातले प्रमुख साधू महंतांचे जे आखाडे असतात ते गोदाकाठापासून काही अंतरावर असतात.
जवळ अंतरावर असतात. त्याचं कारण असं असतं की त्या त्यांच्या आखाड्यांपासून तर गोदाकाठापर्यंत शाही मिरवणुका ज्या आहेत त्या निघत असतात या आखाड्यांच्या. म्हणजे कुंभमेळ्याच्या निमित्तानं होणाऱ्या ज्या पर्वण्या आहेत त्या पर्वण्यांसाठी जगभरातून आणि विशेषतः देशभरातले प्रमुख साधू महंत जे आहेत तर ते यासाठी नाशिकमध्ये आलेले असतात.
हां.
मेन कुंभमेळ्याचं आकर्षण आहे ते म्हणजे हा सगळा कुंभमेळ्यातला होणारा शाही स्नान आहे. त्यामुळे ह्या शाही स्नानासाठी येणाऱ्या साधूंची व्यवस्था ही प्रशासनाला करावी लागते आणि नाशिक महानगरपालिका हे या प्रशासनाचं प्रमुख म्हणून त्याचं दायित्व जे आहे ते महानगरपालिकेकडे आहे. कारण येणाऱ्या साधू महंतांची सगळी व्यवस्था जी आहे ती या सगळ्या लोकांना करावी लागते. त्यामुळे त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून हा जो साधुग्रामचा भाग आहे किंवा तपोवनाचा जो परिसर आहे ही सगळी जागा जी आहे ती कुंभमेळ्यासाठी आरक्षित करण्यात आलेली जागा आहे. रिझर्वेशन त्यावरती सिंहस्थ कुंभमेळ्याच्या साधुग्रामचं आहे. त्यामुळे नाशिक शहरामध्ये मोठ्या प्रमाणात जागा आहे, वेगवेगळ्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे अशा प्रकारचं जरी पर्यावरण प्रेमी सांगत असले तरी देखील ज्या जागा आरक्षित करण्यात आलेल्या आहे, ज्या जागा नाशिक महानगरपालिकेच्या मालकीच्या आहे त्यापैकीच ही साधारणतः 40 ते 45 एकर जागा आहे. त्या जागेवरती कुठलंही बांधकाम करायला परवानगी नाहीये, कुठल्याही प्रकारचं स्ट्रक्चर त्या ठिकाणी तुम्ही कायमस्वरूपी निर्माण करू शकत नाही. आणि त्यामुळे या जागा ज्या आहेत त्या अशाच पद्धतीने ओस पडलेल्या असतात. जेव्हा कुंभमेळा भरतो त्यावेळेला कुंभमेळ्याच्या दरम्यान त्या जागांवरती आजपर्यंत साधू महंतांची राहण्याची व्यवस्था, त्यांचे टेंट असतील, त्यांचे आश्रम असतील, ते त्या ठिकाणी वर्ष दोन वर्षाच्या कालावधीसाठी निर्माण केले जातात आणि तीच ती सगळी जागा आहे. आणि त्या जागेवरती नंतर काय झालं, गेल्या वेळी जो कुंभमेळा पार पडला, हा कुंभमेळा ज्या वेळेला पार पडला तो ह्याच जागेवर पार पडला होता. म्हणजे आता सांगितलं असं जातं की जी जागा होती पूर्वी जिथे कुंभमेळा झाला, ज्या जागेवरती साधू महंतांचे यापूर्वी राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली होती, ती जागा कुठे गेली अशा प्रकारचा सवाल जो आहे तो उपस्थित केला जातो. ज्यांना हे सगळं प्रकरण जवळून माहित नाही त्यांच्याकडनं हे सगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मात्र आपली जबाबदारी की हा गैरसमज जो आहे तो या लोकांमधला निघणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे ही जागा समजून घेतली पाहिजे. ही तपोवनाची जी जागा आहे, ही तपोवनाची जागा तीच आहे ज्या जागेवरती आता झाडं उगलेत ना, त्याच जागेवरती गेल्या वेळच्या कुंभमेळ्याला नाशिकमध्ये प्रमुख 4 आखाड्यांचे तिथे सगळे पंडाल होते, त्या ठिकाणी त्यांचे आश्रम थाटलेले होते, त्यांची व्यवस्था जी आहे ती त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. त्यामुळे जी जागा महानगरपालिकेने आरक्षित केलेली जी जागा आहे ती जागा कुठल्याही बिल्डरच्या घशात गेलेली नाहीये किंवा कुणी त्या जागेवरती कब्जा केलेला नाही किंवा ती जागा विकलेली नाहीये.
हं.
पूर्वीची जागा हीच जागा ती आहे, त्या जागेवरती आता झाडं उगलेत.
बरोबर. हं.
काय झालं, गेल्या वेळचा जो कुंभमेळा पार पडला तो कुंभमेळा संपल्यानंतर काय झालं, मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाचे कार्यक्रम हाती घेण्यात आले.
हं.
आपल्याला आठवत असेल सुधीर मुनगंटीवार यांनी देखील कोट्यावधी वृक्ष लावण्याचा एक कार्यक्रम हाती घेतला होता.
हं. हो.
आणि त्या काळामध्ये काय झालं की अशा पद्धतीनं ही झाडं त्या ठिकाणी लावली गेली.
हाती घेतलं.
जिथं ओपन मोकळी जागा दिसेल तिथे झाडं लावायचे, जिथं मोकळी जागा दिसेल तिथे झाडं लावायचे, असा कार्यक्रम, असा सपाटा हा सगळा जो होता तो त्यावेळेला या अधिकाऱ्यांकडनं राबवला गेला. आणि त्याच काळामध्ये ही जी झाडं दिसते आपल्याला त्या ठिकाणी लागलेली, जी झाडं आता महापालिका काढण्याचा प्रयत्न करतेय, ही तीच सगळी झाडं आहे, हे सगळे तेच झाडं आहे. आणि त्यामुळे प्रश्न हा निर्माण झाला की गेल्या वेळेला जी कुंभमेळ्याच्या जागे मोकळी जागा होती, रिक्त जागा होती, सपाट जागा होती, ज्या जागेवर एकही झाड नव्हतं, त्या जागेवर अचानक एवढी झाडं कुठून आले जे आजपर्यंत आलेले नव्हते? तर ते झाडं या मध्यंतरीच्या काळामध्ये काही वृक्ष प्रेमींनी म्हणावं किंवा उद्यान विभागाने त्या ठिकाणी झाडं लावायला परवानगी दिली आणि त्यामुळे ही झाडं म्हणजे ती परवानगी अधिकृत देण्यात आली नाही. त्यामुळे जर ही परवानगी जर कुठल्या अधिकाऱ्याने अधिकृतपणे जर दिली असेल तर सगळ्यात पहिले प्रशासनाने त्या अधिकाऱ्यावर कारवाई करायला पाहिजे होती. कारण जी जागा आरक्षित आहे कुंभमेळ्यासाठी, त्यांना माहिती आहे की अजून 12 वर्षांनी कुंभमेळा येणार आहे, ही जागा आपल्याला वापरायची आहे, या जागेवर साधू महंतांची राहण्याची व्यवस्था करायची आहे, मग ह्या जागेवर झाडं लावायला परवानगी दिली कोणी? सगळ्यात महत्वाचा मुद्दा. आणि ही परवानगी देणारे अधिकारी यामध्ये सदोष.
अगदी महत्वाचा मुद्दा तुम्ही मांडला सर. आणि अगदी महत्वाचा हा मुद्दा आहे. यामध्ये आता काय झालंय, राज ठाकरेंनी देखील या संदर्भामध्ये एक ट्विटच्या माध्यमातून भाष्य केलेलं आहे. तर त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की हे जे ट्विट मी आता स्क्रीनवर दाखवतेय, त्यांनी म्हटलंय की नाशिककर तुम्ही माघार घेऊ नका, मनसे तुमच्या पाठीशी आहे, या लढाईमध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि आम्ही जेव्हा तेव्हा आमच्या वेळेस जेव्हा हे पार पडलं कुंभमेळा, तेव्हा आम्ही खूप चांगल्या पायाभूत सुविधा या दिलेल्या होत्या आणि त्यावेळेला असं काही अडचण आली नाही, त्यावेळेला आम्हाला कधीच झाडं तोडावी लागलेली नाही. आता Raj Thackeray देखील नाशिककरांच्या आणि या सगळ्या पर्यावरण प्रेमींच्या पाठीशी उभे आहेत आणि त्याचबरोबर सयाजी शिंदे यांची देखील एक प्रतिक्रिया आलेली आहे. त्यांनी देखील गिरीश महाजनांवर बोलताना म्हटलंय की माझा आणि त्यांचं तसं काही वैर नाहीये, पण असेल जरी किंवा झाडांमुळे झालं जरी तरी मला काही हरकत नाहीये. ते मी तुम्हाला जरा एकदा ती बाईट ऐकवते त्यांची की ते नेमकं काय म्हणाले आणि मग त्यानंतर आपण पुढच्या या विषयावर सगळं बोलणार आहोत.
की झाड तुटू देऊ नका, झाड म्हणजे आपला आईबाप आहे. आता आमच्या आईबापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही गप्प बसणार का? त्यामुळं कोणालाही माफ नाही, कुठेच झाड तुटू देता कामा नये. आणि स्पेशली मला तर आता काल कळलं की इथं एक्झिबिशन सेंटर आणि ते करायचं आणि ती 30-35 वर्षाचं हे केलंय. आता गिरीश महाजन तुम्ही याचं उत्तर द्या. मला पहिल्यांदा इथं कळलं, गिरीश महाजन तुम्ही जबाबदार माणूस आहात, माझी तुमची काही वैयक्तिक दुश्मनी नाही आणि दुश्मनी आली तरी मला काही फरक पडत नाही.
तर अशा पद्धतीनं ते बोललेले आहेत की तुमची आणि माझी काही वैयक्तिक दुश्मनी नाही आणि असेल तरी मला फरक पडत नाही. तर या शब्दात त्यांनी गिरीश महाजन यांना थेटच त्यांच्यावर बोललेले आहेत. मला एक सांगा लक्ष्मण, की या सगळ्या प्रकरणामध्ये एक्झिबिशन सेंटरचा एक प्रकार वारंवार आता समोर येतोय, त्याबद्दल भाष्य केलं जात आहे. उद्धव ठाकरे देखील काल बोललेले होते की उद्योजकाच्या घशात ती जागा घालण्यासाठी हे सगळं प्रकरण केलं जात आहे का? तर मग त्या प्रकरणामध्ये ही कितपत सत्यता आहे, कारण हे कॉन्ट्रॅक्ट तर काढलं गेलेलं आहे, ही तर माहिती समोर येतेच आहे.
प्रियंका, जसं तुम्ही सांगितलं त्याच्यातले पहिला मुद्दा म्हणजे राज ठाकरेंनी केलेले ट्विट. राज ठाकरेंनी असं म्हटलं आहे की गेल्या वेळेला आम्ही जो कुंभमेळा केला त्यावेळेला नाशिक महानगरपालिकेत राज ठाकरेंच्या मनसेची सत्ता होती, राज्यामध्ये भाजपची सत्ता होती आणि त्या काळामध्ये या ठिकाणी एक चांगला कुंभमेळा त्यांनी पार पडला आणि आमच्या वेळेला आम्हाला ही झाडं तोडावी लागली नाही असं राज ठाकरे म्हणताय. परंतु राज ठाकरेंचं हे विधान समोर येत असताना एक महत्वाचा मुद्दा म्हणजे गेल्या वेळेला मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय की ही जी जागा आहे या जागेवर जी झाडं आता तोडली जात आहे ही झाडं गेल्या कुंभमेळ्यात त्या जागेवरती नव्हती. ही झाडं कधी निर्माण झाली? ही झाडं गेल्या वेळेचा जो कुंभमेळा झाला तो कुंभमेळा गेल्यानंतर त्या ठिकाणचे साधू महंत गेल्यानंतर त्या ठिकाणचे सगळे मंडप आश्रम हटवल्यानंतर एक दोन वर्षांनी हळूहळू त्या ठिकाणी झाडं लावली गेली. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे ती झाडं जी आहे ती लावली ज्यांनी किंवा ही जागा सांभाळायची जबाबदारी कोणाची होती? 100% ती जागा नाशिक महानगरपालिकेच्या मालकीची आहे. नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची सगळ्यात मोठी बेजबाबदारपणा याच्यातून समोर आलेला आहे. जर आपली कुंभमेळ्याची जागा आहे आणि त्या कुंभमेळ्याच्या जागा आपल्याला पुढे वापरायच्या आहे आणि मग अशा जागेवर तुम्ही झाडं लावायला परवानगी का दिली, म्हणून सगळ्यात पहिले त्या अधिकाऱ्यावर निलंबनासारखी कारवाई करायला पाहिजे, अशा प्रकारची मागणी देखील आता या सगळ्या प्रकरणामुळे समोर येताना पाहायला मिळते. आता दुसरा मुद्दा जो आहे तो अत्यंत महत्वाचा आहे, तितकाच वादाचा देखील आहे. तो म्हणजे या जागेवरती जसं आपण सांगितलं की एक बीओटी तत्वावर एक प्रकल्प राबवण्याचा प्रस्ताव जो आहे तो नाशिक महानगरपालिकेने समोर आणलाय. तर हा निश्चितपणे या सगळ्या प्रकल्पावरून वाद होऊ शकतो आणि आता तोच वाद जो आहे पर्यावरण प्रेमींनी त्या सगळ्यावरती बोट ठेवलेला आहे आणि या पर्यावरण प्रेमींचं ते म्हणणं अगदी रास्त आहे, खरं आहे. कारण ही जी जागा आहे ही 34 एकर जागेच्या क्षेत्रावर 33 वर्षासाठीचा एक करार केला जातोय आणि हे काम देण्याचं भारत मंडपम नावाची एक कंपनी, माईस नावाची जी कंपनी आहे, भारत मंडपम नावाची जी कंपनी आहे, माईस नावाच्या कंपनीला हा 220 कोटी रुपयाचा म्हणजे कंत्राट आहे बीओटी प्रकल्पाचं. हे 220 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी कायमस्वरूपी टेंट उभारणं, मग तिथे सभागृह असेल, ओपन थिएटर असेल, त्यानंतर आपण ज्याला काय म्हणूयात प्रदर्शन केंद्र असेल, असं ते सगळं त्यांचा उभारण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. म्हणजे काय की कुंभमेळ्यासाठी त्या ठिकाणी येणाऱ्या साधू महंतांना एक वर्षभरासाठी राहण्याची व्यवस्था त्या सगळ्या डोममध्ये केली जाईल. पूर्ण भागात एकच डोम तयार करायचा आणि त्या सगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना, येणाऱ्या साधू महंतांना, जोपर्यंत साधू महंत आहे तोपर्यंत साधू महंत त्या ठिकाणी राहतील आणि एकदा की कुंभमेळा संपला की त्या जागेवरती तो मंडप, तो डोम जो आहे तो कायमस्वरूपी तसाच राहील. आणि मग काय होणार आहे, त्या डोमच्या माध्यमातून महानगरपालिका अर्थात तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला उत्पन्न सुरू होणार आहे. अर्थात मग तिथं कोणाला सभागृह भाड्याने पाहिजे असेल तर त्याला 50,000 1 लाख रुपये एका दिवसाचं भाडे.
बरोबर.
म्हणजे तो जर एरिया बघितला तर नाशिक शहरातला सगळ्यात डेव्हलप्ड एरिया ज्याला आपण म्हणतो, या चांगला एरिया आहे आणि त्या ठिकाणी आता शहरामध्ये शहराला लागून अशा मोठ्या जागा राहिलेल्या नाही का जिथे असे खुले सभागृह उरलेले आहेत, अशा पद्धतीनं प्रदर्शन केंद्र, प्रदर्शन सेंटर ज्याला म्हणतो आपण, ते राहिलेले नाही. त्यामुळे तो कॉन्ट्रॅक्टरनी बरोबर प्लॅन करूनच हे सगळं समोर आणलंय आणि त्यांनी ती जागा 33 वर्षासाठी महापालिकेकडे मागितली आणि अगदी महापालिकेने देखील हे कॉन्ट्रॅक्ट देत असताना तब्बल 33 वर्षाचा करार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे हा कुंभमेळा झाल्यानंतर पुढचा जो कुंभमेळा येईल त्या कुंभमेळ्यामध्ये ह्याच कॉन्ट्रॅक्टर कंटिन्यू राहील, हा कॉन्ट्रॅक्टर पुन्हा कंटिन्यू राहील.
पुढचा जो तो सुद्धा त्याच्यामध्ये. हो, हो.
म्हणजे हा कॉन्ट्रॅक्टर एक नाही तर 2 कुंभमेळे हे काम पूर्ण करणार आहे. आता कायदेशीर अडचण याला कशी आहे, जे पर्यावरण प्रेमींचं देखील म्हणणं आहे, तर याच्यामध्ये काय ही जागा जी आहे ती नो डेव्हलपमेंट झोन म्हणून आहे, म्हणजे तिथे कुठल्याही प्रकारचं पक्क बांधकाम करता येत नाही, अशा प्रकारचा नो डेव्हलपमेंट झोन म्हणून हा एरिया जर घोषित करण्यात आलेला आहे, मग हे कॉन्ट्रॅक्ट काढलं कसं किंवा ही निविदा निघती कशी, हेच बेकायदेशीर आहे. ही निविदा 100% बेकायदेशीर ठरती ज्या वेळेला हा नो डेव्हलपमेंट झोन म्हणून महानगरपालिकेने घोषित केलेला आहे, नगररचना विभागाने घोषित केलेला आहे. तर मग हा नो डेव्हलपमेंट झोन असताना त्या ठिकाणी 33 वर्षाचं कन्स्ट्रक्शन तुम्ही कशाच्या आधारावर करता आहात? मग तुम्हाला नियम नाहीये का? सामान्य माणसाला तिथं बांधकाम करायला परवानगी तुम्ही देणार नाही आणि महानगरपालिकेचा कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून तुम्ही त्याला 33 वर्षासाठी देणार का? असा पहिला मुद्दा त्या निमित्ताने उपस्थित होतोय. दुसरा म्हणजे जर त्या ठिकाणी बांधकाम करायचं असेल तर त्याच्यावरती कुंभमेळ्याचं आरक्षण आहे फक्त, आणि ठीक आहे तुम्ही एक वर्षासाठी कुंभमेळ्यासाठी देत असाल तर ठीक आहे, मात्र पुढच्या 15 वर्षासाठी 30 वर्षासाठी त्याचा वापर जो आहे तो कमर्शियल यूज होणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी सभागृह असणार आहे, त्या ठिकाणी प्रदर्शन केंद्र असणार आहे, त्यामधून तुम्ही उत्पन्न घेणार आहात, तो कॉन्ट्रॅक्टर उत्पन्न घेणार आहे. मग तिथं उत्पन्न घेता येतं का? तर 100% तिथं उत्पन्न घ्यायचं नाही, अशा प्रकारचा नगर रचना विभागाचा एक नियम आहे. म्हणजे तो नो डेव्हलपमेंट झोन पण आहे आणि तिथे आरक्षण आहे कुंभमेळ्याचं.
मला याच्यामध्ये एक आणखी प्रश्न सर, यामध्ये आणखी एक प्रश्न आहे मला. ते म्हणतात की आम्ही झाडं तोडणार नाही आहोत त्या एक्झिबिशन सेंटरसाठी, माईस जी कंपनी आहे. तर प्रशासनाकडून असं देखील सांगितलं जात आहे का की आम्ही झाडं तोडणार नाही, जी जागा आहे जिथे झाडं नाहीच आहेत ऑलरेडी, जी खाली जागा आहे ती आम्ही त्याच्यासाठी देणार आहोत, असं देखील युक्तिवाद त्यांच्याकडून करण्यात येतोय.
मी पहिल्यांदा हा जो मुद्दा आहे तो अगोदरचा तो थोडक्यात संपवतो. त्याच्यामध्ये एक महत्वाचा मी शेवट जे सांगितलं की या सगळ्या प्रकल्पामध्ये पहिला मुद्दा आहे की तो मुळात त्या ठिकाणी तुम्हाला कुंभमेळ्याचं आरक्षण असल्यामुळे त्या ठिकाणी कुठली बिल्डिंग बांधता येणार नाही, हे करता नाही, त्यामुळे ही निविदा मुळात बेकायदेशीर ठरते, पहिला मुद्दा. दुसरं म्हणजे त्या ठिकाणी जर काही पक्क बांधकाम करायचं असेल तर त्या ठिकाणी जे कुंभमेळ्याचं आरक्षण आहे, आता कुंभमेळ्याचं आरक्षण आहे ती जागा फक्त कुंभमेळ्यासाठी वापरायचं अशा प्रकारचं आरक्षण आहे, त्याच्यामुळे तिथे दुसरा उद्योग तुम्ही करू शकता का? नाही करू शकत. पण पुढचे 33 वर्ष तो माणूस तिथे दुसरा उद्योग करणार आहे, तिथून पैसे कमवणार आहे. तो कॉन्ट्रॅक्टर जो कोणी भारत मंडपम नावाची जी कंपनी जिला ही कॉन्ट्रॅक्ट देण्याचा प्रयत्न केला जातो तो 33 वर्ष तिथे व्यवसाय करणार आहे.
मग तुमच्या मूळ हेतूलाच त्या ठिकाणी बाधा पोचती, त्या ठिकाणी नक लागतंय. मग सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला आरक्षण बदलासाठी याचा प्रस्ताव ठेवावा लागेल, त्याच्यावरती हरकती मागवाव्या लागतील, हे राज्य सरकारकडे जाईल, राज्य सरकार त्याला आरक्षण बदलून देईल आणि मग त्यानंतर तुम्हाला हे सगळं करायचं. मात्र हे अशा पद्धतीचे कुठलेही नियम फॉलो केले गेले नाही, थेट निविदा काढण्याचा प्रकार त्यांनी केलेला आहे आणि त्यामुळे हे पुढे जात असताना किंवा पुढे ज्या वेळेला जाईल ना त्यावेळेला ह्या सगळ्या अडचणी ज्या आहेत कायदेशीर त्या समोर येतील. मात्र त्यासाठी आपण सुरुवातीला ह्या दोन कायदेशीर अडचणी सांगितल्या, अशा बऱ्याच कायदेशीर अडचणी त्यांना पुढे जाऊन येणार आहे. मात्र ह्या सगळ्या कायदेशीर गोष्टी बाजूला ठेवून त्यांनी भारत मंडपम नावाच्या कंपनीला 220 कोटी रुपयाचं जे कंत्राट आहे ते देण्याचा घाट घातलेला आहे आणि त्याला हा विरोध सुरू झाला. आता तुम्ही जो प्रियंका मुद्दा उपस्थित केलाय की नाशिक महानगरपालिकेने स्पष्ट केलेलं आहे की आम्ही त्या ठिकाणी फक्त झुडपं काढणार आहोत, फक्त झाडं नाही काढणार आहोत. तर ते म्हणतात ना, मराठीत एक म्हण आहे, बुडत्याला काडीचा आधार, तसं या नाशिक महानगरपालिकेचं झालेलं आहे. बुडत्याला काडीचा आधार अशा पद्धतीचं म्हणायची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. मुळात त्या ठिकाणी झुडपं जरी असली, काटेरी झाडं जरी असली तरी तुम्ही मार्किंग केलीत ना, लोक डोळं बंद करून थोडी तुमच्या कामाकडे बघताय. लोकांनी बघितलं ना तुम्ही मार्किंग केली आहे, त्या ठिकाणी फुल्या मारल्या झाडांवर आणि तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केलाय की 1821 जी झाडं आहे त्यापैकी 1800 झाडं बाधित आहे आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रकल्पाला म्हणजे हे सगळं कुंभमेळ्यातल्या साधू महंतांना जो मंडप उभारायचा आपल्याला त्याला अडथळा निर्माण होतोय, बाधा निर्माण होते अशा प्रकारचं जर तुम्ही सांगताय तिथे आणि तुम्ही दुसरीकडे सांगताय की आम्ही फक्त झुडपं काढणार आहोत, तर ते निश्चितपणे कुठल्याही वृक्षप्रेमीला पटणार नाही, कुठल्याही नाशिककरांना. मूळ जो नाशिककर आहे जो त्या तपोवनामध्ये सकाळी उठून फेरफटका मारतो ना, त्याला माहिती आहे तिथे ऍक्च्युअल मध्ये किती झाडं आहे. म्हणजे महानगरपालिकेने कितीही दावा केला की बाबा आम्ही झुडपच काढतोय, आम्ही गवतच काढतोय, आम्ही फक्त साफसफाई करतोय, तर हे साफ खोटं आहे. त्या ठिकाणी असंख्य झाडं आहे, भलेही ती काय म्हणता वड, पिंपळ अशी जी झाडं आहे ती जर त्यापैकी कमी आहे, त्यांची संख्या वड, पिंपळ, नारळ जी भारतीय प्रजातीची झाडं आहे ती कमी जरी असली आणि परदेशी झाडं म्हणजे विदेशी झाडं जर तिथे जास्त असेल हे मान्य आहे, परंतु तरी सुद्धा हे जर झाडं काढायचे असेल तर त्यासाठी प्रोसेस आहे, परवानगी आहे आणि हरकत घ्यावी लागते आणि त्यासाठीच या सगळ्या सुनावण्या सुरू आहे. मग जर तुम्ही म्हणताय की महानगरपालिका जर म्हणतीये की तिथे फक्त झुडपं आहे, तर मग तुम्ही हरकतींसाठी वेळ का मागितली? तुम्ही त्या ठिकाणी पेपर नोटीस का काढली? तिथे झाडं नाही असं म्हणताय ना, झुडपं काढण्यासाठी कुठे पेपर नोटीस काढावी लागती?
बरोबर.
झुडपं काढण्यासाठी कुठे परवानगी घ्यावी लागती? झुडपं काढता तर कोणाला येतात? माझ्या शेतामध्ये किंवा माझ्या प्लॉटमध्ये जर फक्त झुडपं असेल तर मला कुठलीही परवानगी महापालिकेची घ्यावी लागत नाही. झाड असेल तर परवानगी घ्यावी लागती आणि महानगरपालिकेने देखील परवानगी मागितली. महानगरपालिकेने जी पेपर नोटीस जाहीर केली ना, ती पेपर नोटीस झाडं काढण्याचीच आहे. त्यामुळे फक्त झुडपं काढतोय ना, हे निव्वळ खोटेपणाचं लक्षण आहे आणि त्यामुळे हा खोटेपणा त्यांचा आता उघड होताना पाहायला मिळतोय.
त्यांचा आता उघड झालेला आहे. खरं तर पर्यावरण प्रेमींनी देखील त्याच्यावर खूप टीका केली आहे की तुम्ही जर कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देणार असाल तर आत्ताच जसं तुम्ही सांगितलं लक्ष्मण सर की अलाउडच नाहीये, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट काढलाच कसा आहे हे देखील महत्वाचं आहे. त्यातल्या त्यात तपोवनाला प्रभू श्रीरामांचा पावन स्पर्श झालेला आहे. त्या तपोवनाला जर त्याचं वनच तुम्ही काढून घेतलं तर मग त्या तपोवनाला अर्थ तरी काय राहणार आहे? अशा आशयाचे मेसेज आता सोशल मीडियावर फिरतायत. प्रचंड राग सोशल मीडियावरून व्यक्त करण्यात येतोय. तुम्ही नाशिकमध्ये आहात, तुम्ही किती वर्षांपासून नाशिकचं सगळं कव्हर करता आहात, तुम्ही स्वतः कुंभमेळा बघितला असेल आधीचा, त्यामुळे कुंभमेळ्यामध्ये साधू संत येतात, नाशिकमध्ये छान वातावरण होतं, पण त्याच्यासाठी 1800 झाडांची कत्तल करण्याचा जो काही प्रस्ताव ठेवण्यात आलाय तो अतिशय गंभीर विषय आहे, त्या संदर्भात बोललंच पाहिजे. आता ऍक्च्युली बुलेटिनची वेळ झाली आहे त्यामुळे आपण इथे थांबतोय, पण या विषयावर जे काही अपडेट्स असतील ते आपण वेळोवेळी लक्ष्मण सरांकडून जाणून घेणार आहोत. पण तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय, तुमचं काय मत आहे त्या संदर्भात आम्हाला नक्की कमेंटमध्ये लिहा आणि अधिक माहितीसाठी पाहत रहा News18 Lokmat.